नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. केडगाव स्टेशनला नक्की चाललंय तरी काय? रेल्वे स्टेशन आहे की अवैध धंद्यांचा अड्डा?
कोणाचा आहे मटका?
प्रशासन आणि ग्रामपंचायत का बसला आहे डोळे झाकून?
कोणाचा आहे? कोण आहे?
पोलीस का करत नाहीत कारवाई?
लाल शर्ट, मग सांग ना कोणाचा आहे मटका? हा, त्यांचा कोणाचं नाव सांग की.
अवैध धंद्यांच्या मागे कोणाचा हात आहे का? कोण देणार उत्तरं?
साईडला मारुती मंदिर आहे, साईडला इथं गणेश मंदिर आहे, त्याच्यामध्ये मटका चालू आहे.
कोण करणार कारवाई?
कोणाचा आहे? कोणाचा आहे मटका? माझं नाव काय असेल? कोणाचा मटका आहे? कोणाचा आहे? लवकर सांगा मटका कधीपासून चालतोय काय? तुम्ही कामाला किती वर्षापासून आहे ह्याच्यात त्या मटक्यात?
दौंड तालुक्यामधील केडगाव स्टेशन या ठिकाणी अवैध धंद्यांचा सुळसुळाट. वैतागून ग्रामस्थांनी आणि समाजसेवकांनी आणला उघडकीस प्रकार. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
मटका कोणाचा आहे? हा, व्हिडिओ का काढताय म्हणजे? इथं मटका, इथं काय चाललंय? हा.
मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मी आत्ता आहे दौंड तालुक्यातील बोरीपारधी या ठिकाणी. केडगाव स्टेशन म्हणजे तसं गजबजलेला एरिया. या गजबजलेल्या एरियामध्ये अनेक ठिकाणी अवैध धंद्यांचा सुळसुळाट चालू असलेला काही नागरिकांकडून आपल्याला समजला. या केडगाव परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मटक्याचे धंदे चालू आहेत. आज काही आपल्या बोरीपारधीच्या नागरिकांनी या मटक्याच्या धंद्याच्या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता त्या ठिकाणचे जे चालक आणि मालक आहेत यांनी या आपल्या नागरिकांना आरेरावीची भाषा केली. आपण या नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात आणि नक्की काय प्रकार आहे हा आणि हा कसा उघडकीस आला आणि किती दिवसापासून हा प्रकार चालू आहे याच्याबद्दल त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूया.
आज सकाळी तुम्ही ज्यावेळेस ह्या मटक्याच्या अड्ड्यावरती गेलात त्या ठिकाणी नक्की काय घडलं?
त्या ठिकाणी गेलो असता तिथलं पाहणी केली तर तिथं चिट्ट्या वगैरे ते यांचं चालू होतं काम, तर ते पाहणी केलं, त्याची शूटिंगही केली.
बरं, त्या ठिकाणी कोण तुम्हाला प्रामुख्याने आढळून आलं त्या ठिकाणावर?
तिथं मालक आणि चालक असे दोघंही आढळले, ताकमोगे आणि मारकड, अशी मालक मारकड आणि ताकमोगे कर्मचारी होते.
तुमच्याकडे काय म्हणजे काय तक्रारी वगैरे आल्या होत्या का? कुठून तुम्हाला कसं समजलं की त्या अशा अशा ठिकाणी का असा असा अड्डा चालू आहे बाबा आणि त्या ठिकाणी तुम्हाला का ग्रामस्थ घेऊन जावं असं का वाटलं किंवा कसे काय तुम्ही तिथपर्यंत पोहोचला?
ग्रामस्थ आणि महिला वर्गांचं बरंच बोलणं होतं, त्यामुळे मग त्या ठिकाणी जाण्याचा आपण बोरमलनाथ बचाव समितीच्या माध्यमातून प्रयत्न केले.
तुम्ही पण मला वाटतं त्यांच्याबरोबर होतात सकाळी, तर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतरनं कशा प्रकारे रिस्पॉन्स समोरच्या व्यक्तींनी तुम्हाला दिला किंवा समोरच्या व्यक्तींशी तुमचं ज्यावेळेस बोलणं झालं त्यावेळेस समोरच्या व्यक्तींचं आणि तुमचं काय बोलणं झालं त्या संदर्भामध्ये?
आता मी एक ग्रामस्थ आहे बोरीपारधी या गावचा, आणि बोरीपारधी गावाचं नाव हे बोरमलनाथ देवस्थानामुळे पडले. काय मी सहज जोडीदारासोबत गेलो तिथं, तर एका बाजूला दक्षिणमुखी मारुती म्हणून मंदिर आहे, त्या मंदिराला आवर्जून लोक येतात तिथं, आणि दुसऱ्या बाजूला साईबाबाचं मंदिर आहे, आणि त्याच्या मध्य ठिकाणी हा अवैध धंदा चाललेला आहे. आणि ह्या गावाचे असे की 20-25 वर्षापासून हा हीच स्टेप आहे, त्यात कोणती सुधारणा होत नाही, आणि चांगले चांगले कार्यकर्ते हे या अवैध धंदे करतात, मग गावाची सुधारणा कशी होणार? त्यामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आता पुढे यावं लागले.
किती वर्षापासून साधारणपणे हे धंदे चालू आहेत केडगाव किंवा बोरीपारधी किंवा केडगाव स्टेशनच्या एरियामध्ये साधारणपणे?
आता हे धंदे तसं पाहिलं तर 20-25 वर्षापासून चालू इथं. फक्त हे करतात काय की ह्यांनी 2 वर्ष बंद ठेवला की 2 वर्षाचा पिरियड गेला की त्यांनी चालू करायचा, म्हणजे तसा बंद नाहीच, कंटिन्यू चालूच आहे इथं. त्यामुळं तर ह्या गावाची 20-25 वर्ष झालं प्रगती बंद आहे.
याच्यावरती काय कधी ग्रामपंचायतीने कधी विचार केलाय किंवा ग्रामपंचायतीने कधी याच्यावरती काय ऍक्शन घेतली वगैरे असं, किंवा आता एवढे 20-25 वर्ष झालं अशा प्रकारचे धंदे चालू आहेत तर ग्रामपंचायतीने कधी पोलीस स्टेशनला याची तक्रार दिलेलं वगैरे काय तुम्हाला आठवतोय का या संदर्भामध्ये काय?
नाही नाही, ह्याबद्दल असं जर आठवायचंच म्हणलं तर ग्रामपंचायत फक्त नावाला तोंडापुरती बोलणार, कागद वगैरे केल्यासारखे धावणार, लिखापडी केल्यासारखी, पण त्यांनी काहीच केलेलं नाही. जर त्यांनी काय केलंच असतं तर आज ही अवस्था आमच्या ग्रामस्थांवर आली नसती.
मी तुम्हाला विचारतो, तुम्ही पण त्या ठिकाणी होतात, तर मला एक सांगा की आत्तापर्यंत कधी तुम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करता आहात, तर सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत असताना याआधी या धंद्यांविषयी कधी पोलीस स्टेशन असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा आपलं महसूल खातं असेल, इतर कुठले प्रशासन आहेत, यांच्याशी कधी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय का तुम्ही?
मी हे काम 2005 पासून करतो. बोरीपारधी इथं फॉरेस्टची जमीन 125 एकर जमीन, 25 एकर जमीन 1 करोड 10 लाख रुपयाची. प्रभाकर देशमुख कलेक्टर होते, नंदकुमार काटकर प्रांत होते, कल्याण पांढरे तहसील होते. त्या टायमाला मी गव्हर्नमेंटला चोरलेली जमीन 25 एकर जमीन 1 कोटी 10 लाखाची मिळवून दिली. आज ती मुंबई आणि दिल्ली न्यायप्रविष्ट आहे. आणि पहिल्यापासून मी कुठं ग्रामपंचायत सदस्य नाही आणि मी कधी इलेक्शनला उभा राहिलेलो नाही आहे. मी सामाजिक कार्य करतो. मी माझा वारसा आहे. मी एक पाटलाचा, बोरीपारधी वतनदार पाटलाचा नातू आहे आणि हे मला हे चुकीचे विषय चाललेले मला आवडत नाही आहेत. आणि बऱ्याचशा लोकांचे आमचे म्हणजे आमच्याकडे लोक कामाला वगैरे बाया वगैरे यांचे मटके काम धंदा न करता जाऊन तिथं खेळतात आणि खेळत असताना ते माझ्याकडे बऱ्याच वेळा पाटील तुमच्या गावात असे असे प्रकार चालले, तुम्ही काय करता, म्हणजे जुन्या नातेवाईक मला ते बोलतात. तर ह्याच्यापूर्वी मी 2 वेळा 112 नंबरला फोन केला, त्याच्यानंतर 2 वेळा डिपार्टमेंटने कारवाई केली. त्याच्यानंतर मग आमची बोरमलना बचाव समिती आहे, त्या ह्याच्यातनं आम्ही हा उठाव करून हे करत आहे. तर माझी एकच विनंती अधिकाऱ्यांना, शासनाला, की ह्यांचा लेकराबाळांचा आणि म्हणजे महिलांचा हा जे अनाथाई पैसा जातो आणि लोक त्यामुळे कामाला वगैरे जात नाही आणि दारू पिऊन तिथंच ओपन क्लोज यायचे वाट बघतात आणि प्लॅटफॉर्मला थांबतात आणि दुपारून जातात तर कामावर येत नाही. हे आज स्वतः म्हणजे तसं घडतंय. आमच्या बी साईटवरली बरेचसे लोक मटका खेळतात. माझी स्वतः स्कीम चालू आहे केडगाव चोपला रोडला.
म्हणजेच याचाच अर्थ असा की हा जो मटक्याचा व्यवसाय जो चालू आहे हा पूर्णतः अनधिकृत चालू आहे आणि याला पूर्णतः शासनाचं प्राबल्य मिळतंय, पाठबळ मिळतंय, अधिकाऱ्यांचं पाठबळ मिळतंय, असं या नागरिकांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून येतंय. तर मला एक सांगा की सकाळी तुम्ही त्या ठिकाणी गेलात, त्या ठिकाणी गेल्याच्या नंतरनं तुम्ही पोलीस प्रशासनाला वगैरे याची कल्पना दिली का आज सकाळी?
तिथं गेल्याच्या नंतर मी 112ला 2 वेळा फोन लावला तर त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स आला नाही. मग परत दुसरा फोन त्या ग्रामीण पोलीस त्यांना केला तर त्यांच्याकडून पण काय रिस्पॉन्स आला नाही. मग आम्ही शेवट मग अर्ज बनवून आम्ही बाकीच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
इथून पुढच्या काळामध्ये याविषयी काय उठाव करण्याचा तुमचा, कशा प्रकारचा उठाव करण्याचा तुमचा मानस आहे आणि हे जे काय अवैध धंदे चालू आहेत केडगाव बोरीपारधी किंवा तालुक्यामध्ये आपलं तुमच्या स्टेशन एरियामध्ये, तर याच्याबद्दल कशा प्रकारची जनजागृती करू इच्छिता किंवा या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही परिसरातील नागरिकांना काय सांगू इच्छिता?
परिसरातील नागरिकांना या अवैध धंद्याला बाकीच्या गोष्टीला भरपूर प्रमाणात त्रस्त झालेले आहेत आणि पुढारी नेते या ठिकाणी सगळे पाठीशी घालून बऱ्याचशा गोष्टी चालवत आहेत. त्याच्यावर प्रशासनाने अंकुश यावं एवढंच आमचं हे राहणार आहे.
ही त्या ठिकाणी सकाळी गेला होता स्पॉटवरती, तर तिथे गेल्याच्या नंतर ना ते जे कुणी त्या ठिकाणी मटका चालवणारे होते त्यांचं वर्तन आपल्याशी कसं होतं?
त्यांचं वर्तन असं होतं की ते ते हुकुमशाही, की त्यांची प्रॉपर्टी किंवा त्यांचं ते सर्व असल्यासारखं, की जा तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, दंडलशाही म्हणतात त्या प्रकारनं. हां, मग आम्हाला आमचं चालू आहे, तुम्हाला जे काय करायचं ते करून घ्या.
म्हणजे कुठल्याही प्रकारची शासकीय, प्रशासकीय किंवा जनसामान्यांची भीती या लोकांना उरलेली नाही असंच या सर्व प्रकरणावरून दिसतंय. तर आता मला एक विनंती करायची आहे की आपण सर्वजण हे सगळं करतायत, परंतु आता आपली प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे, प्रशासनाने याच्याकडे या गोष्टीकडे कशा प्रकारे पाहिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
एकच आमची प्रशासनाला विनंती की जर प्रशासनाने लवकर लक्ष नाही दिलं तर अख्खं गाव बोरमलनाथ बचाव समितीच्या मार्फत उपोषण करणार, आंदोलन करणार. आणि जर प्रशासनाने आम्हाला मदत केलीच तर उत्तमच आहे.
हे होते बोरीपारधीचे सजग नागरिक. सजग नागरिकच म्हणावं लागेल, कारण आपल्या आजूबाजूला जे काही घडतंय ते डोळसपणे पाहणे किंवा सोयीस्कर त्याचा वापर कसा करून घेता येईल आपल्या स्वतःसाठी, राजकारणासाठी, हे खूप जण पाहतात. परंतु आज या नागरिकांनी या अवैध धंद्यावरती आवाज उठवून खरोखर सजग नागरिक असल्याचा एक पुरावा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे आणि हे वास्तववादी आहे. इथून पुढे प्रशासन यावरती काय कारवाई करते हे पाहणं गरजेचं राहील आणि त्याच्यावरती आपणही रामराम महाराष्ट्राच्या माध्यमातून नजर ठेवून असू. मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.